नमस्कार, आपली मुंबई वार्तामध्ये आपले सहर्ष स्वागत. खेडेगावातील जत्रा हा गावातील लोकांचा जीवनाचा आणि संस्कृतीचा एक अविभाज्य भाग असतो. सध्या पश्चिम महाराष्ट्रात जणू जत्रेचा हंगाम सुरू आहे. सातारा जिल्ह्यातील कराड तालुक्यात तर दररोज एका गावात तरी हमखास जत्रा भरत आहे. कराड ढेबेवाडी रस्त्यावर तारुक गावाजवळ असलेल्या बामणवाडी या छोट्याशा खेडेगावात गुढीपाडव्यानंतर ग्रामदेवता लक्ष्मी देवीची यात्रा सालाबादप्रमाणे मोठ्या जल्लोषात पार पडली. यंदा या यात्रेला भाविकांची विक्रमी गर्दी दिसून आली. गुढीपाडव्याच्या दुसऱ्या दिवशी सायंकाळी देवीला सामूहिक नैवेद्य देण्याचा कार्यक्रम पार पडला. त्यानंतर पारंपरिक औषधे उडवण्याचा म्हणजेच फटाक्यांची आतषबाजी करण्याचा कार्यक्रम संपन्न झाला. त्या दिवशीचे रात्री होणाऱ्या तमाशाचा कार्यक्रम मात्र या यात्रेला वरुण राजेनेही अचानक हजेरी लावल्याने रद्द करावा लागला. दुसऱ्या दिवशी सकाळी 7 वाजता देवीच्या पालखीची संपूर्ण गावातून सवाद्य मिरवणूक काढण्यात आली. यावेळी भाविकांकडून नाचवलेल्या जाणाऱ्या सासनकाठ्यांनी जत्रेत मोठी रंगत आणली होती. देवीची पालखी वाजत गाजत मंदिरात गेल्यानंतर दुपारच्या वेळेस आदल्या रात्री रद्द झालेला तमाशा वगनाट्याचा खुला कार्यक्रम पार पडला. त्यानंतर सायंकाळी शेतामध्ये आखाडा तयार करून कुस्त्यांचा फंड आयोजित केला होता. या कुस्ती स्पर्धेला जिल्ह्यातील नामवंत पैलवानांनी हजेरी लावली होती. अशा प्रकारे 2 दिवस चालणारी ही भाविकांचा विक्रमी गर्दीची यंदाची बामणवाडीचा लक्ष्मी देवीची यात्रा मोठ्या जल्लोषात आणि उत्साहात पार पडली. विशेष म्हणजे या यात्रेनिमित्त या गावामध्ये यात्रेच्या आधी 7 दिवस अखंड हरिनाम सप्ताह सोहळा आयोजित करण्यात आला होता. तर या यात्रेनंतर गावातील तरुणांनी परिसरातील क्रिकेटपटूसाठी खास क्रिकेटचे सामने भरवले होते.
लक्ष्मी आईच्या. कराड तालुक्यामधील बामणवाडी, कराड ढेबेवाडी रोड ते कुसूरपासून 2 किलोमीटर अंतरावरती असणारं आमचं छोटंसं गाव. आमच्या गावाचं ग्रामदैवत श्री लक्ष्मी आई. शेकडो वर्षाची परंपरा यात्रेची आहे. गुढीपाडव्याच्या दुसऱ्या दिवशी आमची यात्रा भरते, तिसऱ्या दिवशी खेळणं असतात. सर्व ग्रामस्थ इथं मुंबई ते आपले नोकरी धंद्यासाठी असतात. हे आमची जन्मभूमी आहे. जगामध्ये किंवा इंडियामध्ये किंवा महाराष्ट्रामध्ये कुठेही आमची मुलं बाहेरची शिक्षणासाठी आहेत, नोकरीसाठी आहेत, ते सर्व यात्रेनिमित्त गावामध्ये येतात. सर्व आमच्या गावची लोकसंख्या 3.5 ते 3,500 आहे. सर्व लोक गुन्ह्या गोविंदाने एकत्र राहतात. पण कुठे जरी असले तरी श्री लक्ष्मी देवीच्या यात्रेनिमित्त आज रोजी सर्व या ठिकाणी येतात. आमचं देवस्थान फार जागृत आहे. फार पूर्वीपासून आमची शेकडो वर्षाची परंपरा यात्रेची आहे. नोकरी धंद्यासाठी जरी बाहेर असले पण आपली जन्मभूमी म्हणून सर्व आमचे ग्रामस्थ, पाहुणे, मुली, लेकीबाळी सर्व यात्रेनिमित्त एकत्र येतात व सर्व आनंदी आनंद आहे. धन्यवाद. लक्ष्मी आईच्या नावाने.